नमस्कार. INDIAN CULTURAL ARCHIVES म्हणजेच भारतीय सांस्कृतिक संचित या माझ्या यूट्यूबवरील चॅनेलतर्फे सर्वांचं मी स्वागत करीत आहे. माझं नाव माधवी कवी. मी तत्त्वज्ञान विषयाची प्राध्यापिका होते, सध्या सेवानिवृत्त आहे आणि माझे अनेक पुस्तकं असून त्यापैकी 3 पुस्तकं ही देवीवरती आहेत. त्यापैकी हे ललिता सहस्रनाम हे स्तोत्र हे फार महत्त्वाचं आहे, कारण व्यासाने 18 पुराणांची रचना केल्यानंतर शेवटचं जे पुराण रचलं त्याचं नाव ब्रह्मांड पुराण. त्या ब्रह्मांड पुराणात हयग्रीवाने, हयग्रीव हा विष्णूचा अवतार मानला जातो, त्याने अगस्ती मुनींना ही ललिता देवीची 1000 नावं सांगितली आहेत. त्या देवीचा महिमा आहे, त्याच्यातलं असणारं प्रत्येक नाव हे दुसऱ्या नावापेक्षाही वेगळं आहे आणि त्यातून आपल्याला बरंचसं ज्ञान हे प्राप्त होतं. आणि स्तोत्र हे अनेक रोगांवर रामबाण औषधासारखं काम करत असतं, म्हणून प्रत्येकाची या स्तोत्रावर श्रद्धा असावी लागते. तेव्हा चला आता आपण ह्या सगळ्या 1000 नामांच्या असणाऱ्या पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नामांचा अर्थ पाहूया. आता आपण या दुसऱ्या भागात ललिता देवीच्या पुढल्या नामांचा विचार करत आहोत. ही 100 नामं आणि त्याचा अर्थ मी आपल्याला सांगते आहे. मणिपुरांतरुदती म्हणजे मणिपूर चक्रात राहणारी, विष्णू ग्रंथी विभेदिनी, विष्णू ग्रंथीचा भेद करणारी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे योगमार्गामध्ये षटचक्र असतात आणि त्या प्रत्येक चक्राची देवता आहे, त्या चक्रांमध्ये या देवीचं वास्तव्य आहे. पुढला श्लोक घेऊ आपण. आज्ञाचक्रांतराल असता रुद्रग्रंथी विभेदिनी सहस्रारांबुजारूढा सुधा साराभि वर्षिणी. याचा अर्थ असा आहे, आज्ञाचक्रामध्ये ती राहते आणि रुद्रग्रंथीचा भेद करणारी आहे. सहस्रारांबुजारूढा, सहस्त्रदल कमळामध्ये म्हणजे मस्तकावर ज्याला म्हणता येईल सहस्त्रदल कमळ, त्याच्यामध्ये ती वास्तव्य करते. अमृताच्या सुधा साराभिवर्षिणी, अमृताच्या स्रोतांचा वर्षाव करणारी आहे, म्हणजे आध्यात्मिक आनंदाचा वर्षाव करणारी आहे. अमृता म्हणतात ब्रह्मानंद म्हणजे अमृतासारखा असणारा आध्यात्मिक आनंद असं म्हणतात. सर्वसामान्य भौतिक जगातील आनंदासारखा हा आनंद नसतो. तडिल्लता समरुची षटचक्रो परिसंस्थिता महाशक्ती कुंडलिनी दिसतंतु तनीयसी. विजेच्या लखलकाटाप्रमाणे, सौदामिनी म्हणतात विजेला, विद्युल्लतेला, लखलकाटाप्रमाणे तेजस्वीपणे चमकणारी, षटचक्र परिसंस्था, आत्ताच सांगितलं मी, षटचक्रांमध्ये राहणारी, महाशक्ती ही म्हणजे फार उत्सवप्रिय, कुंडलिनी म्हणजे वेटळ घातलेल्या सर्पासारखी, प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात ही कुंडलिनी शक्ती असते आणि सर्पासारखी ती वेटोळी घालून बसलेली असते, ती जागृत करावी लागते. दिसतंतु तनी असे, कमळाच्या तंतूप्रमाणे बारीक आणि सुंदर अशी तिचं स्वरूप आहे. भवानी भावना गम्य भवारण्य कुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्ती भक्त सौभाग्यदायिनी. भवानी, भव म्हणजे शिव, त्याची अर्धांगिनी आहे. भावना गम्या मानसिक प्रयत्नाने ध्यान चिंतनाने ती जाणता येते. भवारण्य कुठारिका, भव याचा दुसरा अर्थ संसार असाही आहे. संसार रूपी अरण्याला तोडणारी जणू काही कुठारिका म्हणजे कुऱ्हाड आहे ती. भद्रप्रिया ती मांगल्यप्रिया आहे. भद्रमूर्ती मांगल्याची मूर्ती आहे. भक्त सौभाग्यदायिनी आहे, भक्तांना सौभाग्य देणारी आहे. ती सगळंच वैभव भक्तांना जे तिचे पूजन करतात, भक्तिभावाने श्रद्धा ठेवतात, त्या सगळ्या भक्तांना भौतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात ती सौभाग्य प्राप्त करून देते. भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शांभवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी. ती भक्तिप्रिया आहे, खरी भक्ती आवडणारी आहे तिला. भक्तिगम्य आहे, खऱ्या भक्तीनेच तिच्यापाशी जाता येतं. आसक्ती ठेवून भक्तीने नाही, निष्काम भक्ती करावी लागते तिची. भक्तिवशा भक्तीने वश येतं, तिला जिंकता येतं. भयापहा भीती निवारण करणारी आहे. शांभवी आहे, शंभूची पत्नी म्हणून ती शांभवी, शंभू हे शंकराचं नाव आहे. शारदाराध्या आहे म्हणजे सरस्वती सुद्धा तिची आराधना करते. शर्वाणी, शर्व शिवाचं नाव आहे, त्याची पत्नी म्हणून शर्वाणी. आणि शर्मदायिनी, शर्म म्हणजे सुख, ती सगळ्या भक्तांना सुख देते. शांकरी श्रीकरी साध्वी शरदचंद्र निभानना शातोदरी शांतिमती शांतिमती निराधारा निरंजना. शांकरी म्हणजे शंकराची पत्नी आहे. श्रीकर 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 हे विष्णूचं नाव आहे, विष्णूची पत्नी आहे. शरदचंद्र निभानना, शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे तिची मुखकांती आहे. शातोदरी आहे म्हणजे तिची कटी, तिची कंबर ही कृश आहे. शांतिमती आहे, मन शांतीने भरलेलं आहे. निराधारा म्हणजे तिला स्वतःला कुठल्याही प्रकारच्या आधाराची अपेक्षा नाही. आणि निरंजन आहे म्हणजे निष्कलंक आहे, कोणताही कलंक तिच्यावर नाही. निर्मला निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा. निर्लेप आहे, अशुद्ध गोष्टीपासून ती दूर आहे. निर्मला आहे, डाग अथवा दोष नाही, त्याच्यापासूनही मुक्त आहे. नित्या म्हणजे नित्य आहे, निराकार आहे, निराकार आहे म्हणजे आकार नाही. निराकुला म्हणजे क्षुब्ध नसलेली. निर्गुणा निर्गुण आहे, सगुण नाही ती. निष्कला विभाज्य, शांता म्हणजे शांत, निष्कामा म्हणजे कामना रहित, कोणत्याही कामना नाही तिच्याकडे. निरुपप्लवा, उपप्लव म्हणजे नाश, त्यापासून ती मुक्त आहे म्हणजेच ती अविनाशी आहे. नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरंतरा. ती नेहमी मुक्त आहे, नित्यमुक्त आहे, विकार नाहीत म्हणून ती निर्विकार आहे, निर्विकारा आहे. निष्प्रपंच, प्रपंच म्हणजे विस्तार, विस्तार रहित. निराश्रया, ती कोणावरही अवलंबून नाही. नित्य शुद्ध आहे, शुद्ध स्वरूपात आहे. नित्य बुद्ध, बुद्ध म्हणजे ज्ञानमय, नित्य ज्ञानमय आहे.
निरवद्या निरंतरा म्हणजे ती निर्दोष आहे आणि निरंतर आहे, म्हणजे भेदरहित आहे, अभेदात्मक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अवैद्या म्हणजे भेदरहित. निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर निरीश्वरा निरागारागमथनी निर्मदा मदनाशिनी. निष्कारणा म्हणजे तिला कोणतंही कारण नाही, कारण तिला कारण कोणतं, त्याचं कारण कोणतं असं म्हटलं तर आपल्यावर अनवस्था प्रसंग येईल. तिला कोणतंही कारण नाही. निष्कलंका निष्कलंक कलंक नाही. निरुपाधी उपाधी नाही तिला. निरीश्वरा म्हटलंय, तिच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. निरागा म्हणजे वासनांपासून दूर आहे. रागमथनी, राग म्हणजे इच्छा, द्वेष, आसक्ती याच्यापासून सुद्धा ती घुसळून काढून ते सगळं ते नष्ट करते. निर्मदा म्हणजे मद गर्वरहित आहे. मदनाशिनी मदनाशिनी म्हणजे गर्वाचा मद केव्हा चढतो माणसाला? संपत्तीचा असणारा ज्ञानाचा गर्व किंवा मद असतो, तेव्हा ह्या सगळ्यांचा ती नाश करणारी आहे. गर्व ती नाश करते लोकांच्या मदाचा, आणि ती स्वतःही काय आहे? गर्वरहित मदरहित आहे. निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता अंते निष्पापा पापनाशिनी. निश्चिंत आहे, एखाद्या गोष्टीपासून आपण निश्चिंत आहे असं म्हणतो, म्हणजे चिंतारहित असणं, तशी ती चिंतारहित आहे. निरहंकार अहंकार रहित आहे. निर्मोहा, तिला कोणत्याही प्रकारचा मोह नाही, मोहरहित. मोहनाशिनी, मोह म्हणजे भ्रम नष्ट करणारी. निर्ममा, हे माझा हा भाव नाही, हे माझं हे माझं असं नाही. निष्पापा म्हणजे पापरहित आणि पापनाशिनी म्हणजे पाप नष्ट करणारी आहे. निष्क्रोधा क्रोध शमनी, निर्लोभा लोभनाशिनी, निसंशया संशय अग्नी, निर्भवा भवनाशिनी. निष्क्रोधा म्हणजे क्रोधरहित, क्रोधशमनी म्हणजे क्रोधाचं शमन करणारी, नष्ट करणारी. निर्लोभ लोभरहित, लोभनाशिनी लोभ नष्ट करणारी. निसंशय म्हणजे संशय, कोणत्याही प्रकारचे डाऊट्स नाहीत तिच्या मनात, संशयरहित. संशयअग्नी संशय नष्ट करणारी. निर्भवा म्हणजे अजन्मा, जन्म नाही अशी, अनादि अनंत आहे. आणि भवनाशिनी म्हणजे संसार नष्ट करणारी आहे. अजन्मा संसार म्हणजे जन्म मृत्यूचं चक्र ती नष्ट करते. निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा. निर्विकल्प आहे, कोणतेही ते ज्ञान तिच्याजवळ जे आहे ते विकल्परहित आहे, म्हणून तिला विकल्परहित असं म्हटलं आहे. निराबाधा भ्रामक चुका करणारी नाही. आपल्याला रात्री अंधारात दोरीला आपण साप समजून चालतो आणि रज्जू सर्प उदाहरण दिलं जातं, तसे तिला कोणत्याही प्रकारचे भेद आपल्याला असं म्हणावं भ्रामक भ्रम होत नाही. निर्भेदा भेदरहित, भेदनाशिनी सगळे भेद नष्ट करणारी. निर्नाशा म्हणजे अविनाशी, शेवट नाही तिला, अविनाशी आहे. मृत्युमथनी मृत्यूचा नाश करणारी. निष्क्रिया म्हणजे क्रियारहित. आणि निष्परिग्रह, परिग्रह म्हणजे देणगी, ती काहीही घेत नाही, म्हणजे ती स्वावलंबी आहे.
निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःख हंत्री सुखप्रदा. निस्तुला म्हणजे अतुलनीय, तिच्याशी कुणाचीही तुलना करता येत नाही. नील चिकूर, चिकूर म्हणजे केस, नील म्हणजे निळ्या रंगाचे केशकलाप असणारी, निरपाया अपाय म्हणजे नाश, अविनाशी, निरत्यया अत्यय म्हणजे नाश, कधीही नाश न होणारी, दुर्लभा तिचं प्राप्ती होणे कठीण आहे, दुर्गमा तिच्या जवळ जाणे सुद्धा कठीण आहे. दुर्ग याचा अर्थ कठीण असणं, तिच्या जवळ जाणं कठीण आहे, दुर्ग आहे म्हणजे तुला दुर्गम, तिला दुर्गम असं काहीच नाही. दुःखांतरी दुःखाचा नाश करणार आणि सुखप्रदा सुख देणारी, भक्तांना सुख देणारी, दुष्ट दुरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञ सांद्र करुणा समानाधिक वर्जिता. दुष्ट दुरा म्हणजे दुष्टांपासून दूर असणारी, दुराचार शमनी म्हणजे दुराचारांचा शेवट करणारी, दोषवर्जिता म्हणजे सर्व वाईट गोष्टींना अर्थातापासून मुक्त करणारी, सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारी, सांद्र करुणा म्हणजे ती करुणामयी आहे, करुणेने ओथंबलेली आहे, समानाधिक वर्जिता तिच्या समान किंवा तिच्याहून कोणीही श्रेष्ठ नाही असा त्याचा अर्थ आहे. इथपर्यंत आपण देवीच्या गुणांचे असणारं काय केलेलं आहे, स्वरूप कसे आहेत, गुण कसे आहेत वर्णन केलेलं आहे. सर्व शक्तिमयी सर्व मंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्व मंत्र स्वरूपणी. ती सर्व शक्तिमयी आहे, ती सर्व मंगल आहे. इथपर्यंत आपण या 100 श्लोकांचा अर्थ पाहिला. तिचं स्वरूप कसं आहे, ती कुठे राहती आहे, ती निर्ममा कशी आहे, निर्गुणा कशी आहे, याचा अर्थ आपण आता पाहिला. आणि या श्लोकांमध्ये असणारे जी नामं आहेत ती नामं अतिशय सुंदर आहेत, ती आपण सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांना मी धन्यवाद देते.